फोडा. फोडा. माणूस म्हणतोय की बघून तर द्या आधी मम्मी म्हणून.
दम काढला हो तेवढा
हा
आमच्या गौरीच्या भरोशावर बसा.
दम.
राहू दे आता.
साव साव सावकाश काढा हळूहळू, नाहीतर हाताला फोड येते.
अबे साले.
खाली पडले तिकडं
काय ग?
दम. आधी मी म्हणत होतो आता लाईक वाजले किती आता.
बाजू बघू सकाळ
हा वजनाला कमी पडते पुन्हा पाणी सोडायला लागते सारखं.
सकाळ बाजू डाम काढून घेतो.
दंड सावराय पाहिजे ते.
दंड करायला पाहिजे आधी आम्हाला.
उकरत लय बसायचं नाही वरलं वरलं घ्यायचं.
भांडी ठेवून आलो आपण.
पळत पळत जाऊन घासून यायचा.
नाही, सज्जूचा नवरा गावात यायला आलता. मी म्हटलं भैया एवढी पिशवी नाही की कुठं न्यायचं आहे म्हणला. मी म्हटलं स्टँडला. मग या म्हटलं तुम्ही बी या म्हटलं, तुम्हाला बी नेतो आणि पिशवीला बी
मग नेला
गौरी.
नेतो.
मग तुझं काय चांगलं आहे.
मग ते आत बसल्याला गप बसल का नाही, खाटाखाली बसल्याला गप बसायला पाहिजे का नाही.
हा नाही का बसत
ह्याला बघितलं आणि फुसफुस करायला लागलं. फुसफुस का करायला लागलं म्हणून नाही, तिचीच मांजरी नव्हती.
बोका असेल मग ते. होय.
हम्म, दोन्ही बी मांजरी नव्हत्या.
हम्म.
आणि
आपल्या नसते.
आणि ते दोन्ही दोन्ही सुटले. ते एक बाई होती सगळं असं का दारू प्यायला करत नाही. अहो, चप्पल तुटलं सोडा की तिथंच म्हणले का. अहो दुसरं बी तुटलं म्हटलं.
गौरी आण ती ऊस आणि इकडं. ती ऊस काय करायचं आहे?
हम्म. काय झालं असेल मग
काय माहित.
ती पण करायचं का बारीक? काय मातीच्या मागे लागली.
त्या रेडिओ मध्ये पळायला लागले की पळावा लागले असत्याला गोल गोल गोल.
असं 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 करा ना, पळतेच पळते.
Tecnologia!
तो म्हणताय की पाय.
Tecnologia! Tecnologia! Tecnologia!
किल्ली मी त्यांना घेतल्यापासून किल्लीच लावलो नाही.
Tecnologia!
आणि
आणि ड्रॉ मध्ये किल्ल्या होत्या आणि मग खालच्या त्या बसल्यावर मी पळावलं
मला काय मला काय माहिती म्हणते आणि मी म्हणतोय पण आम्हाला माहिती नाही.
किल्ली लावली.